कैसा घुस रही है गाड़ी वाले. चाचा, अंदर बैठो. हाँ, बच्चों बच्चों को आ, मांडी पे ले लो. क्या हाथ भी बाहर मत निकालो छोटू. क्या है, बच्चे लोग बैठने के बाद में कैसे हाथ भी बाहर निकाल लेते हैं. इसमें क्या रहता है? मछली? हाँ, मछली डालते हैं ना उसमें. आपको अ, दीदी, इकडेच थांबू ना भीमनगर?
साईडला थांबवा. रुको पहिले, तुम रुको रुको.
आप आप मत उतरो छोटू, आप मत उतरो.
आप ही दे दो, तो आपको पिशवी जास्त आहे ना.
<laughs> चालेल चालेल.
बस.
सुट्ट्या आहेत पाच ताई?
हा, दिले ना. वीस नाही ते, पंधरा आहे बघा ना.
नाही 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 वीस आहेत ते.
अरे सॉरी.
तुम्ही दहाचा एक डॉलर नाही, जास्त पैसे नाही घेणार तुमच्याकडून.
नाही बघितलं, नाही बघितलं नाही.
नाही, चालेल चालेल. तुम्ही नाही बघितलं पण आमचं लक्ष आहे ना ताई. क्या है, ईमानदारी से लेने का, ईमानदारी से ही देने का. क्यों अपन ज्यादा लेने का? ईमानदारी का पैसा ही काम में आता है, भले वो एक रुपया क्यों नहीं रहे. आजी, तुम्हाला कुठे चित्रालयाला उतरायचं ना? इकडे बीआरसी बीआरसी गेट वरती.
इकडेच थांबवायची का? आपको भी इधर ही उतरना है अंकल?
मला नाही पुढे, मला पुढे उतरायचंय.
तुम्ही सांगा हा, कुठे उतरायचं. काका, सुट्टे पाच द्या ना मला. आहेत का तुमच्याकडे? किती आहेत तुमच्याकडे?
आमच्याजवळ नाही पाच रुपये.
कसं आहे, चिल्लर अजिबात मार्केटमध्ये नाही. पॅसेंजरने बी दिले पाहिजे सुट्टे. कधी कधी काय होतं, रिक्षावाल्यांकडे सुट्टे नसतात. दररोज एवढे चिल्लर आणणार कुठून, असं होतं ना. हे जाणार आहेत अं, आजी इकडे एम एस सी बीला. तुम्हाला बी जायचे का इकडे ना?
हा. हम्म.
थांबा, साईडला व्यवस्थित लावून घेऊया आपण. हा, आता उतरू शकता. तुमच्याकडे बी सुट्टे नाहीत?
नाही.
बघा ना काय असतील.
नाही काय.
नाही येत ना?
नाही.
चला, पाच रुपये तुम्हाला दिले आम्ही कन्सेशन.
दहाच.
<laughs> चला, काय हरकत नाही. कधी कधी काय होतं मित्रांनो की सुट्टे वगैरे पैसे नसतील ना, तर कधी कधी पाच एक दहा रुपये सोडावे लागतात, दोन दोन तीन तीन रुपये बी सोडावे लागतात. आपण आज अं, तिकडून पॅसेंजर भरून आलो, आता एम एस सी बीला चाललेलो आहोत.
तर तुम्ही रिक्षामध्ये वगैरे बसत असतील तर सुट्टे जवळ ठेवा आणि सुट्टे देण्याचा प्रयत्न करा. रुको जरा, साइड में लगाने दो.
वीस.
तुम्ही जितना दे जितना देते उतना ही देतो. तुम्ही किती देतात? चला, लहान मुलं होते, आपण आता सोडली. बघूया आता आपण पुढे काय मिळतंय का. तर रिक्षात प्रवास करताना कधी सुद्धा सुट्ट्याची कमतरता फार भासत असते प्रत्येकांनाच. तर ती सुट्ट्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे चिल्लर नक्की ठेवा आणि आमच्यासारख्या गोरगरीब रिक्षा चालकांना नक्की तुम्ही सुट्टे देण्याचा प्रयत्न करा. कसं होतं की सुट्टे नसल्यामुळे कधी कधी पाच रुपये वगैरे सोडावे लागतात. पण आम्ही तरी आमच्यासारखे जुने रिक्षावाले, म्हणजे आता मला कमीत कमी तेवीस वर्ष रिक्षा लाईनमध्ये झालं आहे आणि या तेवीस वर्षाचा अनुभव मला असल्या कारणाने मी कधी कोणत्या प्रवाशाबरोबर एक रुपयासाठी, दोन रुपयासाठी, पाच रुपयासाठी भांडणं करत नाही. उलटं नसतील तरी मी सोडून देतो, कारण की आपला जो प्रवास आहे त्या त्यांच्या त्यांच्यामुळेच सो सोयीस्कर होत असतो आणि त्यांच्यामुळेच आपलं घर वगैरे चालत असतं. म्हणून आपण बी त्यांना सांभाळून वगैरे घेतलं पाहिजे. इमानदारीचा धंदा शेवटी प्रत्येक वेळेस कामाला येत असतो, इमानदारीचा पैसाही कामाला येत असतो. इमानदारीने कमवा. आणि आमच्या रिक्षा चालकांना एकच सांगणं आहे, जर माझा व्हिडिओ बघत असतील तर इमानदारीने कमवा, इमानदारीने ओळख बनवा, ओळख ओळखीनेच तुमचा हा व्यवसाय शेवटपर्यंत टिकून राहू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपण इकडेच व्हिडिओ थांबूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.